न माझे नाव किशोर वचकल. मी अ, पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख. अ, सत्यशोधक स्थापनेला दीडशे वर्ष आज पूर्ण होत आहेत. बहुजन समाज व अ, स- बहुजन समाजाला हार्दिक अशा शुभेच्छा व समता परिषद पुणे जिल्हा यांच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा. महात्मा फुले यांच्या सत्यशोधक विचारांचा वारसा आपण पुढे नेऊयात.
नमस्कार, मी प्रदीप भगवान हुमे, अ, समता परिषदेचा कोथरूड विधानसभा अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. दैवत महात्मा ज्योतिराव फुले यांनी जी अ, सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती, त्याला कालच आणि दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्याबद्दल मी आपल्या समस्त बहुजन समाजाला आणि सत्यशोधक चळवळीत जे काम करतात आमच्यासारखे कार्यकर्ते, त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी प्रदीप दिलीप बनसोडे, कात्रज विभाग महात्मा फुले समता परिषद अध्यक्ष. अ, संपूर्ण जीवन महात्मा फुलेंनी जे आपलं घडवलं, त्याला अ, सत्यशोधक समाज जो निर्माण केला त्याला काल दीडशे वर्षे पूर्ण झाले. त्यांनी संपूर्ण आपले आयुष्य मानव म्हणून मानवाशी कसं वागावे याच्यासाठी जे अथक प्रयत्न केले, त्यांच्या या पूर्ण कार्याला सलाम. एक समाजाच्या अ, दीडशे वर्ष स्थापनेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रितेश गवळी, वि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद विभागीय अध्यक्ष, पुणे. सर्वप्रथम कालच्या दिवशी चोवीस सप्टेंबर रोजी अठराशे त्र्याहत्तर साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी जी सत्यशोधक समाज ही हा एक समाज सुधारक जे काढलं होतं, त्याला स्थापना केली होती, त्याला दीडशे वर्ष आज पूर्ण होत आहे. त्यानिमित्त मी सगळ्यांना त्याचं शुभेच्छा देतो. सध्याच्या परिस्थितीत जो ओबीसी आणि मराठा या दोन भागांमध्ये जो जे काही वाद निर्माण होत आहेत, त्याला हा सम सत्य समाज सुधारक हा समाजच त्याला एक आज उत्तर देणार आहे. खरं की त्या माध्यमातून चालाल तरच ते योग्य राहील. ज्या पद्धतीने आपल्याला ओबीसी समाजाला जे काही हे दिलेले आहेत सोयी, त्या सोयी मराठा समाजाला का देऊ नये हेही त्यावेळी आंबेडकरांनी नमूद केलेले आहे. उदाहरणार्थ पूर्वीपारपासून मराठा समाज हा सदन आहे शिक्षणाच्या बाबतीत, राजकारणात तुम्ही म्हणाल, पैशाच्या बाबतीत, त्याच्यानंतर बाकीच्या मोठ्या मोठ्या पदांच्या बाबतीत सदन असल्यामुळं जो काही उरलेला समाज आहे बारा बलुतेदारांमधला तेली, माळी, सोळी, कोळी, परीट, चांभार ह्या लोकांना इथपर्यंत अजूनपर्यंत कधी जाता आलं नाही. उदाहरणार्थ राजकारणात त्यांना कधी मान मिळाला नाही, पैसा साठवण्यात त्यांना कधी यश आलं नाही, शिक्षणात त्यांना कधी पुढे जाता येऊ दिलं नाही आणि त्यांची परिस्थिती नसल्यामुळे ते शिक्षणही कधी घेऊ शकले नाही. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आपल्याला नियम घालून दिले होते त्या नियमामध्ये ओबीसींना तो एक काही टक्का दिला होता. त्या टक्क्यामुळे आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे काही सुधारलेले ओबीसी दिसतायत त्या बाबासाहेबांनी जे काही घालून दिलेले आहे त्या याच्यानुसार दिसतायत. आणि आत्ता जे काही वीस पंचवीस टक्के लोक पुढे चाललेली आहेत, नोकरीत म्हणा, शिक्षणात म्हणा, व्यवसायात म्हणा, राजकारणात म्हणा, मग हा जो भाग आहे हा नेमका कोणी घेतला तर ओबीसीनी घेतला आणि त्यामुळे मराठा समाजाला हे कुठंतरी दुखवतंय. मराठा समाज हा पहिल्यापासून पुढारलेला आहे, शिक्षणाच्या बाबतीत म्हणा, पैशाच्या बाबतीत म्हणा, किंवा आजच्या तारखेला तुम्ही पाहिला तर आमदार जे दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये दीडशे आमदार मराठा समाजाचे आहेत. तुम्ही साखर कारखाने महाराष्ट्रात बघाल तर मराठा मराठा समाजाचे आहे, शिक्षण संस्था म्हणाल ते त्यांच्या आहेत. म्हणजे तुम्ही पिछाडीवर कुठे आहात आणि तरीसुद्धा तुम्हाला ओबीसीमध्ये यायचं आहे. आज शिक्षणामध्ये सुद्धा जर तसं पाहायला गेलं तर सतरा सत्तावीस टक्के आरक्षण दिलेलं आहे, त्यातलं ओबीसीना किती मिळतंय? फक्त सतरा टक्के. सतरा टक्क्यामध्ये बाकीचे सत्ताव सत्तावीस टक्केचं आरक्षण बाजूला काढलं किंवा जे काही दिलेलं आहे पन्नास टक्के तर ओपनमध्ये म्हणजे मराठा समाजाला आहेच ना. आणि ते सुद्धा देऊन सुद्धा मराठा समाजाला महाराष्ट्र सरकारने आता ई डब्ल्यू सी दिलं होतं, त्यांना जे काही नवीन नवीन गोष्टी दिल्या होत्या त्यात त्यांना प्रत्येक ठिकाणी त्यांना आरक्षण होतंच की, तरीसुद्धा तुम्हाला ओबीसी तर द्यायचा तुमचा हट्टाच का? का तर ओबीसी पुढं चाललेला आहे म्हणून, ओबीसी तुम्हाला पुढं चाललेला देखवत नाही म्हणून. आज तो शिक्षणामध्ये पुढे जातोय, आज तो राजकारणामध्ये काही प्रमाणात पुढे जातोय, म्हणजे हे तुमच्या डोळ्यात सोल सोलतंय का? ते तुम्हाला ते सल्ल्यामुळं तुम्ही आज त्यांना विरोध करताय का? आणि तुम्हाला ओबीसीत काय यायचंय? तुम्ही येऊन काय करणार? तर जे पहिले रंज जे काही पाठिंबा पिछाडीवर आहेत त्यांना परत तुम्ही दाबणार का? इथून मागं तुम्ही त्यांना हाणून मारून त्यांना पाठीमागं सारत होता, त्यांच्यावर अत्याचार करत होता आणि तीच पद्धत तुम्ही परत ओबीसीमध्ये येऊन करून त्यांना परत पाठीमागं सारणार का? मग याच्यात अर्थ काय? मग कशासाठी ओबीसींना किंवा ह्या जे काही रजले गाजले आहेत त्यांना तुम्ही त्रास देणार? आणि त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही दिलेलं आहे अर्धी भाकरी ते त्यांचे खातायत ना, त्याच्यातही तुम्ही त्या ताटात वाटे करून होणार आणि तुमची संख्या जास्त असल्यामुळे ते ताट तुम्ही पूर्ण ओढूनच घेणार, त्यांना काय उरलं?
मग त्या ताटामध्ये जर तुम्ही काहीच ठेवत नसाल तर तुम्ही इथं येऊन उपयोग नाही आहे. तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीने जो आहे ओबीसीत न येता जो लढा लढायचा तुम्ही लढा, जे मिळवायचे ते मिळवा. ओबीसी सोडून तुम्हाला जे काय घ्यायचं द्या, फक्त ओबीसीत येऊ नका. मराठा बांधवांना माझी विनंती आहे त्यांनी ते समजून घ्यावं, त्यांनी हेही लक्षात घ्यावं. काही विद्यार्थी म्हणतात की आमच्या जागा जात आहेत. अहो ओबीसीमध्ये सुद्धा जर ओपनमध्ये नव्वद टक्क्याला कुठं क्लोज केला असेल तर ओबीसीमध्ये एकोणनव्वद टक्क्याला क्लोज आहे. म्हणजे ओबीसीचा विद्यार्थी पण काही तो काही अनपढ आहे किंवा असं नाही आहे, हुशार नाही आहे. एकोणनव्वद टक्के मिळवणं पण सोपं नाही आहे. आज एकोणनव्वद टक्क्यामध्ये जर एक टक्क्याचा फरक आहे त्याच्यातही तुम्ही म्हणाल की पन्नास टक्क्याला. आणि आत्ता ज्या पद्धतीने लोक चुकीचा हे करतायत, प्रचार करतायत की ह्यांना चाळीस टक्क्याला मिळतं, अहो चाळीस टक्क्याला कोण देणार आहे का ॲडमिशन? हे विद्यार्थ्यांनी सुद्धा जाणलं पाहिजे. मराठा विद्यार्थ्यांनी पण हे विचार केला पाहिजे आणि त्याचा अभ्यास केला पाहिजे. खरंच ओबीसींना कुठं मिळतंय आणि काय मिळतंय तो अभ्यास करा आणि मग ते पहा. माझी विनंती आहे सगळ्यांना की हे शांततेत घ्यावं. संविधानामध्ये मराठा ही जात आहे का? ही जात नाही आहे हे सगळ्यांना माहिती आहे. कारण यामध्ये मराठा समाज पूर्वीपासून क्षत्रिय समाजामध्ये येतोय आणि ते लढाईमध्ये असल्यामुळे ते क्षत्रिय म्हणूनच नावाजले गेलेले आहे. मग तुम्ही मराठा जातीच्या आधारावर कसं काय ओबीसीचं आरक्षण मागताय? जातनीय जनगणना तुम्ही मागा आणि प्रत्येक वेळी तुम्ही उपोषण करून सरकारला तुम्ही धारेवर धरणार का? सरकारला धारेवर धरून उगाचच तुमच्या मनासारखं करून घेणार का? अहो उपोषण करणं म्हणजे काय तुमच्या हे वाटलं का? त्या उपोषणाच्या मागे किती त्रास होतो. जे जो समाज गावामध्ये एकत्र राहिलेला आहे तुम्ही त्यांच्यामध्ये तिढा निर्माण केलेला आहे. दोन जातीमध्ये, दोन समाजामध्ये तुम्ही भांडणं लावताय आणि हे तुम्हाला लक्षात येत नाही का? जरांगे साहेब, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आधी संविधान नीट वाचा, संविधानामध्ये का आहे ते पहा आणि मग तुम्ही अभ्यासाला किंवा समोरच्याला काय मागणी करायची ती करा. जे काही आहे ते संविधानाने जे तुम ओबीसींना दिलेलं आहे ते तुम्हाला नाकारलेलं आहे, कारण तुम्ही क्षत्रिय आहात. तुम्ही आत्तापर्यंत या देशावर राज्य केलेलं आहे, तुम्ही राजे आहात. राजांनी द्यायचं असतं, मागायचं नसतं. ज्या पद्धतीने आपल्याला आरक्षण दिलेलं आहे ते कोणत्या बेसवर दिलेलं आहे? आरक्षण हे शैक्षणिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून दिलेलं आहे. समाजामध्ये जो पिछाडीवर आहे त्याला आरक्षण दिलेलं आहे. जे कोणी आत्ता मराठा आहेत ते क्षत्रिय आहेत, ते सामाजिक शैक्षणिक या भागात ते पिछाडीवर आहेत का? तर मग त्यांना कशासाठी आरक्षण हवं आहे? आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने जरांगे आत्ता सगेसोयरे सगेसोयरे हा एक मुद्दा मांडतात, मला एकच म्हणायचं आहे, हा सगेसोयरे शब्द कुठून आला?
हा संविधानामध्ये आहे का कुठे? तुम्ही शोधा. संविधानात हा शब्द कुठे नाही, तरी सुद्धा हा शब्द आला कुठून आणि कोणी काढला हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही त्याच्यावर अभ्यास करा. आणि माझा एकच विरोध आहे की सगळे सोयरेला त्याचा माझा पूर्ण विरोध आहे. आणि याच्या मागे खरंच अभ्यासपूर्वक जर तुम्ही पाहाल तर तुमच्याही लक्षात येईल असं काही नाही आहे. आणि आजच्या तारखेला खऱ्या अर्थाने ओबीसींसाठी जो शैक्षणिक आणि सामाजिक मुद्दा आहे त्याच्यासाठी लढत असेल कोणते ते भुजबळ साहेब. आज भुजबळ साहेब अख्ख्या ओबीसींसाठी सगळ्यांना स्वतःच्या अंगावर घेत आहेत. आज स्वतःला त्यांनी पूर्णपणे ओबीसीसाठी झोकून दिलेलं आहे. आणि आज हे मराठा समाजाचे जे नेते आहेत, जे उपोषणाला बसतात, ते त्यांच्या खालच्या स्तरावर जाऊन त्यांच्यावर वरच्च भाषा करतात, अर्वच्च भाषा करतात. हे योग्य आहे का? जर आम्ही केली तर ती योग्य राहील का? हे कोण करतं? ज्यांच्या शिक्षण कमी आहे, ज्यांना ज्ञान कमी आहे समाजात वागायचं, असले लोकच करतात. आम्ही तेवढं नाही आहे. तुम्ही जे पण कराल ते तुमच्या तुमच्याला लाग लक लाभो, पण सगळे सोयरेवर आमचा विरोध आहे. भुजबळ साहेबांनी सांगितलेलं आहे आपल्याला काही नको, ओबीसीमध्ये दुसरं कोणी येता कामा नये. बाकी ज्याला मराठा समाजाला वेगळं द्यायचं तर द्या, आमचा त्याला विरोध नाही. भुजबळ साहेबांच्या पहिल्यापासून हे म्हणणं आहे आणि आम्ही सगळेजण ओबीसी, पूर्ण ओबीसी त्याच्याशी सहमत आहोत आणि भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहोत.